सुटला 28 सुटला.
आणि 28 मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा गाड्या जात आहेत. सिद्धनाथ देवाच्या निमित्त आयोजित केलेलं मायणीकरांचं भव्य दिव्य ओपन मैदान माननीय सुरेंद्र गुदगे यांच्या संकल्पनेतून आयोजित केलेलं मैदान आणि मैदानातला 28 आणि बालाचं निर्वाद वर्चस्व आहे. गाडी क्रमांक 28 चा निकाल सुमित. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी संयम हनुमान प्रसन्न तुषार तोडकर बालाजी ड्रायव्हर नेवरे ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या बाला ड्रायव्हर नेवरीकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र आहे. बाला नाव सांगून जावा आत्ताच तेवढी.